जय महाराष्ट्र पब्लिक. तर आता चाललोय आम्ही आमच्या गावच्या जत्रात. तर माझ्यासोबत तुम्ही बघू शकता शुभम आहे आणि आपले समाभाई आहे. तर समाभाई म्हणे जत्रा चाल म्हणे, आता वाजले म्हणे 4, कारण की पब्लिक झाले असेल म्हणे जमा. तर आता आम्ही चाललोय जत्रात, तर भेटू.
A few moments later.
तर मित्रांनो फायनली मी पोहोचलो इकडं जत्रेमध्ये. आजचा ब्लॉग पण खूप खूप भारी होणार आहे. तर मित्रांनो कंटिन्यू बघत राहा. तर इकडं आपले पब्लिक उभी आहे, समाबाई शिवमबाई ते उभे आहे. तर आता आम्ही इकडं बाहेर उभा आहे पाळण्याकडं. तर आता आम्ही मध्ये चाललोय. तर तुम्हाला जत्रा पाहायची ना, त्याच्यासाठी आम्ही इकडं मध्ये चाललोय. तर कंटिन्यू बघत राहा. मित्रांनो आता आपली पब्लिक आलेली आहे, शंभूबाई पृथ्वीबाई सगळे आहे. तर इकडं आपला महेश भाई पण आलेला आहे, कारण की आम्हाला खेळायचा आता पाळणा. तर तुम्हाला खेळायचा आहे का? आम्ही सगळे इच्छुक आहोत, सगळे इच्छुक आहे. तर आता आपली पब्लिक इच्छुक आहे. चला तर मी आता तिकडे जाणार आहे. बघा इकडे पाळणा चालू आहे. तर मला तिकडे आता विचारायला जावं लागेल, तर कोण कोण आहे, काय काय तिकीट आहे, काय नाही. तर
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काय मित्रा, काय तिकीट आहे? 50. तर 50 रुपये तिकीट आहे का? 50 आहे. तर मित्रांनो 50 रुपये तिकीट आहे. तर आपले पब्लिक उभी आहे तिकडे.
ये भगवान क्या जुल्म है, सारा काम करूं मैं, खाए वो, अब कुछ नहीं हो सकता क्या?
त्यांची काय इच्छा आहे? पाळण्यावाल्याला विचारून आलो आता, ते बोलले 50 रुपये तिकीट आहे. तर इकडे आपले एवढी पब्लिक आहे, एवढ्यांना 50 रुपयाने तिकीट द्यायला काय परवडणार नाही. तर यांना बोललो मी तुम्हाला काहीतरी खायला घेऊन देतो, पण पाळणा नको. तर पब्लिक काय ऐकायलाच तयार नाही. तर पब्लिक गर्दी मजबूत आहे डायरेक्ट. मागून तर डायरेक्ट उमचू देऊ नाही राहिले आम्हाला. चला हे समाबाई, तू राहू नको ना. तू जर मागं राहून गेला तर कसं होईल? बाकी सगळे मागं राहिले पाहिजे, पण तुम्ही राहायला पाहिजे. हा काय म्हणतो मित्रांनो, इकडे मित्रांनो इकडे पब्लिक जास्त यायले. तर मित्रांनो इकडे आपले कोण कोण भेटले आपल्याला. तर इथं आम्ही इकडून पांटीकडून अ थांब ना. तर इकडे आपले नागराज मंडळींनी पाणी आलाय, नाग्या पाणी पाजणार आहे.
तर तो का पाणी पाजून नाही राहिला. तर इकडे आमचे दीपा भाऊ भेटले, तर दीपा भाऊ गुलफी खाऊ राहिले. तो काय आम्हाला देत नाही ते प्रणव. प्रणव काय देऊन नाही राहिला गुलफी आम्हाला. दे ना आवाज दे.
चला भाऊ चला, पाणीपुरी 15 रुपये.
तर इकडे आपल्या समोर
आपण काय करायला
तर इकडं मित्रांनो आपले विष्णू भाऊ पण भेटले. अरे मिनी ब्लॉग नाही ना, मिनी ब्लॉग नाही, विष्णू भाऊ पण भेटले.
लार्ज ब्लॉग आहे का?
हा मोठा बनवतोय. तर आपल्या ऋषी भाऊने मोबाईल घेतलाय. कोणता मोबाईल आहे? तर आपल्या ऋषी भाऊने 12 Pro Max घेतलाय.
हप्त्यावर घेतलाय.
हप्त्यावर घेतलाय, कॅश घेतलाय बोलतो. तर एक इकडे बघू शकता का, गरीब नवाज इकडं, गरीब नवाजने दुकान लावलंय आणि त्याच्या दुकानावर रमजानचं दुकान लावलं गरीब नवाजने. आणि त्याच्या दुकानावर बबलू भाई समाधान भाई कामाला आहे. काय भाऊ काय रोज आहे?
200 रुपये रोज दादा. मग
असं आहे का? तर इकडं पब्लिक एकदम मजबूत आहे. तर आपल्या इकडं रोहित कोकणे पण आलेले आहे. तर दादा काय म्हणणं आहे तुमचं, जत्रेला पब्लिक कशी आहे? तर ते काय बोलत नाही. तर इकडं आपले वैष्णव भाऊ आले नेवरे. काय म्हणणं काय तुमचं?
माझं काहीच म्हणणं नाही.
तरी पण काय म्हणणं आहे?
खूप खूप रोमांचक असा नजारा आहे. क्षण हा या वल्लाचा क्षण घेऊन टाका त्याच्यामध्ये नजारा काढून टाका.
पण आपल्या इकडे बचपनचे साथी भेटले होते. तर बचपनच्या साथींचं असं म्हणणं होतं की आता आपण पाळण्यात बसू म्हणे. तर पाळण्यात बसायचं आहे. तर एवढे पब्लिक आहे बघा, लाईन लागेल आहे. तर आमचा नंबर लागतो की नाही ते काय माहिती नाही. तर मित्रांनो आता आम्ही पहिले विचारतो त्यांना किती आहे काय आहे. मित्रांनो आपले विशाल भाऊ एकदम लहान झालेले आहे, त्यांना पण पाळणा खेळायचा आहे. तर इकडे एवढी पब्लिक आहे, कुत्र्याने उभी आहे. आणि मी आणि वैष्णव मी काय इंटरेस्टच घेतला नाही. तर म्हटलं जाऊ दे तिकडं.
इकडे घे ना, मागे जातो
ते बघा
एवढे अवकाळ करो तर मी दुसरीकडे जायचं आहे तिथं.
तर मित्रांनो आपली बाकी पब्लिक गेले पाळण्यामध्ये बसायला. तुम्ही पुढे चला ना, येतो ना मी, तुम्ही पुढे चला.
जाऊ दे,
तर मला पाळण्याचं बे वाटतं, मी काय जात नाही तिकडे. बघू शकता हे बघा आपले पब्लिक जायले, आवाज देऊ राहिले आम्हाला.
कोणाला तरी जेवण द्या आता.
पण मला एकदम बे वाटतं, मी काय जात नाही.
अरे जागा नाही रे.
तर मित्रांनो, इकडे आपला शुभम पण पाणीपुरी बनवायला लटकला आता, कारण की चैतनच्या दुकानावर तुम्ही बघू शकता पब्लिक जास्त झालती, त्याच्यामुळे शुभम बोलला चैतनला मी बी लटकतो म्हणे. आता दोन गिराईक आहे इकडं आपला, सॉरी दोन गिराईक म्हणतो, दोन लेबर आहे कामाला लावेल शुभम आणि इकडे समाधान आहे. तर मित्रांनो, आता इकडं पावसाचं वातावरण तयार झालंय, त्याच्यामुळे पब्लिकची धावपळ चालू झाली. हे बघू शकता तुम्ही, कारण की वावरांमध्ये कांदे, गहू, मका मुका जे असेल ते उघड्यावर आहे, तर त्याच्यामुळे पब्लिक पळू राहिले आता. हे बघू शकता तुम्ही, पावसाने हाजरी लावली आता आमच्या गावामध्ये. पाऊस आला बी नाही आला बी आम्हाला काय घेणं नाही मित्रांनो, फक्त आमचा धंदा चालू आहे, दुकान चालू आहे आमचं. तर मित्रांनो, इकडं पावसाचं वातावरण झालंय, पण नेमकं आमचं भेळ खायचा दणका चालू आहे. चिक्याची मदत केली तर पोराने आम्हाला भेळ दिली. हे बघा, याचा दणका चालू आहे. तो म्हणे पाऊस येऊ का काय येऊ, पण आपला दणका कसा झाला पाहिजे,
जोरात एकदम कडक.
एकदम कडक. आम्हाला काही घेणं नाही. इकडं समाबाई बी लढेल मजबूत, आणि मी पण लढेलच. मी काय त्यांच्या म्हणजे मागं नाही सरलो, मी पण लढणार आहे. पाऊस आला बी नाही आला बी काय घेणं नाही आम्हाला. बाल्या बेळ बेळ खाल्ली मित्रांनो. आता चिक्यानीला चिकट भेळ बनवली होती शुभम. आता आहे ना, आम्ही मस्त पैकी गार पाणी घेतो. बाल्या काहीतरी घेणार आहे.
नको ना रे, पैसे नाही ना रे.
तुझ्याकडे सदा कदा पैसे राहते नाही. अरे नाही जाऊ दे. कितीचा आहे भोंगा?
20 रुपयाचा
बाल्याने भोंगा घेतलाय. चला आता आपलं एवढा शॉट काढायचा होता.
शेव मुरमुरे काय काय काय
हा, आता कुठं जायचं रे भाऊ?
काय
कराय भाऊ. चाय वाले चाय ले भाई, चाय ले, चाय ले भाई, चाय ले भाई.
काय कुछ पाणी काढून.
नाही रे, व्हिडिओ मध्ये रे.
चला आता कुठेतरी. बलाव बलाव ए भाऊ बहीण ले वो माय. चला वापस.
ओय, आपण ओय, ओय.
वापस जाएंगे हम लोग. अभी इधर हमने सब कुछ घूमे. जत्रे बाहर चले जाए ना वो. इधर हमारे दोस्त मिले. कोण?
थोडं जवळ बी घ्यायचं, यांच्या इकडे घ्यायचं दुकानदारांकडे.
मग.
तो बाकी भारी काढतो तो.
अरे तुम्ही
चार्जिंग गेली ना संपून. गेली.
मित्रांनो, पूर्ण जत्रा फिरलो आणि इकडे आलो. आपले साहिल भाऊने बस्ता घेतला. मग आम्ही आता जत्रा बित्रा फिरलो तर म्हणे घरी जायच्या आधी पहिले भत्ता खाऊन घेऊ म्हणे. म्हटलं चला भत्ता खाऊन घेऊ म्हटलं. तर बघू शकतो साहिल भाऊने भत्ता घेले. ए, कुठं फिरू आला तू? जाऊन आता 5 मिनिटं भत्ता खाऊन ये ना.
आपलं
तर मित्रांनो, फायनली आम्ही जत्रा वगैरे सगळं फिरलोय आणि शेवटपर्यंत पण आम्ही तिघच होतो आणि आता पण घरी पण आम्ही तिघच चाललोय. मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला?
जय महादेव बाबा की जय.
<laughs> आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि भेटूया पुन्हा आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. तर जय महाराष्ट्र.